संविधानिक पद भूषवलेल्या आमच्या लाडक्या वहिनी साहेब ज्या आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही जो EkeriUllekh केलेला आहे, तुम्ही हे शिक्षण शिक्षण जे करताय त्यामुळे अंबरनाथमधील सर्व महिलांचा, सर्व लाडक्या बहिणींचा मन दुखावलेलं आहे. गुलाबराव, तुम्हाला आमचीच नव्हे तर आमच्या वहिनी साहेबांची सुद्धा माफी मागावीच लागणार आहे. भलेही तुम्ही आज ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात उड्या मारून इथपर्यंत आला असाल, हे गुलाबराव करंजुले विसरत आहे का? त्यांचा उगम कुठून झालेला आहे? शिवसेनेमधूनच ना. शिक्षण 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 करताय, अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण काय होतं? तर बहिणाबाई चौधरींचं शिक्षण काय होतं? सचिन तेंडुलकर त्यांचं शिक्षण काय होतं? तुम्हाला जेव्हा नगराध्यक्ष बनवलं होतं त्यावेळेस शिवसेनेने पहिल्यांदा तुम्हाला विचारलं होतं का ते तुमचं किती शिक्षण झालंय, काय झालं? म्हणून तर ती रोजलिन मॅडम तुमच्याकडूनच आत्ता आली आहे ना, बिचारी रडत रडत आली का? महिलांना सन्मान देणं हा तुमच्या डिक्शनरीमध्ये नाहीच. देवाभाऊ आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हे सगळ्या गोष्टी आवडणार नाही.
निवडणुकीत राजकीय पक्षांचे प्रचारात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु लोकशाहीत टीका टिप्पणीची एक आचारसंहिता पाळली जाते. प्रतिस्पर्ध्यांची राजकीय धोरणं, त्यांनी केलेली कामे, त्यांच्या पक्षांचे कार्यक्रम यावर टीका करणे गैर नाही, परंतु उमेदवाराच्या वैयक्तिक व खाजगी जीवनावर जाहीररित्या हल्ला करणं हे अवमानकारक ठरू शकतं. कोणत्याही उमेदवाराने जात, धर्म, भाषा, प्रांत, वर्ण, शिक्षण यावरून द्वेष पसरवणारी टीका किंवा अपील हे कलम 123(3) आणि 125 भारतीय दंड संहितेनुसार अशा महिलांवरील अवमानकारक किंवा लैंगिक संदर्भ देणारी कोणतीही आक्षेपार्ह टीका ही सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दंडात्मक कारवाईस पात्र ठरू शकते. मोरवलीपाडा अंबरनाथ पूर्व येथील एका प्रचार सभेत भारतीय जनता पक्षाचे नेते गुलाबराव करंजुले पाटील यांनी शिवसेनेच्या उमेदवार मनीषा वाळेकर यांच्यावर शैक्षणिक गौणता दर्शवत EkeriUllekh करून ही बाई एवढ्या मोठ्या बजेटची अंबरनाथ पालिका सांभाळेल का, अशी टीका केली आहे. यामुळे आता शिवसेनेच्या महिला संतापल्या असून गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वक्तव्याचा धिक्कार करत त्यांनी अंबरनाथच्या महिलांची माफी मागावी अशी मागणी अंबरनाथ shivsena महिला शहर संघटक नीता परदेशी यांनी केली आहे. विरोधक ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या उमेदवारावर शिक्षणाच्या मुद्द्यावर टीका टिप्पणी करतायत, एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
विरोधक म्हणजे नक्की कोण? गुलाबराव पाटील.
खरं म्हणजे कालच मी ऐकलं होतं, एक मोरवलीमध्ये सभा झाली होती, तिथे त्यांनी आमच्या ज्या उमेदवार आहेत, आमच्या वहिनी साहेब नगराध्यक्ष पदासाठी ज्या उभे आहेत त्यांच्यासाठी एकेरी उल्लेख केला होता. नव्हे तर कित्येक दिवस झाले मी बघतीये, एक एक व्हिडिओ पाठवतात ते, त्याच्यामध्ये शिक्षण कमी आहे, हे कमी आहे किंवा काय कामं करू शकणार आहे, असं का बोलू शकतात ते? आमची shivsena ही शिवाजी महाराजांची संस्कृती जपणारी आहे. त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आम्हाला एक छान मंत्र आहे, महिलांना त्यांची संस्कृती जपणे, त्यांचा सन्मान करणे, हे जेव्हा जे कुठल्या पक्षामध्ये होतं ते फक्त आणि फक्त शिवसेनेमध्येच होतं. हे गुलाबराव करंजुले विसरत आहे का? त्यांचा उगम कुठून झालेला आहे? शिवसेनेमधूनच ना. शिक्षण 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 करताय, अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण काय होतं? त्याचबरोबर बहिणाबाई चौधरींचं शिक्षण काय होतं? सचिन तेंडुलकर त्यांचं शिक्षण काय होतं? तुमच्या इकडे जर एखादा एम्प्लॉई आला तर तुम्ही त्यांना शिक्षण विचारता मान्य आहे, पण त्यांचा एक्सपिरियन्स किती आहे हे सुद्धा महत्वाचं आहे ना. तुम्हाला जेव्हा नगराध्यक्ष बनवलं होतं त्यावेळेस शिवसेनेने पहिल्यांदा तुम्हाला विचारलं होतं का ते तुमचं किती शिक्षण झालंय, काय झालंय? त्यावेळेस तुम्हाला डायरेक्टच बनवलं होतं ना. आज तुमचा जो मान आहे, तुमचा जो सन्मान आहे तो कोणामुळे आहे? शिवसेनेमुळेच. भलेही तुम्ही आज ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात उड्या मारून इथपर्यंत आला असाल की तुमच्याकडे हा जो मान सन्मान आहे तो मिळतच नाहीये. म्हणून तर ती रोजलिन मॅडम तुमच्याकडूनच आत्ता आली आहे ना, बिचारी रडत रडत आली का? महिलांना सन्मान देणं हा तुमच्या डिक्शनरीमध्ये नाहीच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्यामध्ये व्यक्ती प्रतिष्ठेला जास्त महत्व आहे. आज देवाभाऊ म्हणा किंवा आमचे लाडके महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी जेवढ्या लाडक्या बहिणींसाठी आपला जीव ओतलेला आहे, मला तर वाटतं की देवाभाऊ आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही हे सगळ्या गोष्टी आवडणार नाही. संविधानिक पद भूषवलेल्या आमच्या लाडक्या वहिनी साहेब ज्या आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही जो EkeriUllekh केलेला आहे, तुम्ही हे शिक्षण शिक्षण जे करताय त्यामुळे अंबरनाथ मधील सर्व महिलांचा, सर्व लाडक्या बहिणींचा मन दुखावलेलं आहे. गुलाबराव, तुम्हाला आमचीच नव्हे तर आमच्या वहिनी साहेबांची सुद्धा माफी मागावीच लागणार आहे. जर तुम्ही आता पूर्ण अंबरनाथकरांच्या लाडक्या बहिणींची माफी मागितली नाही तर येणाऱ्या 2 तारखेला तुम्हाला तुमची जागा निश्चितच दिसून येईल. गुलाबराव, हा समस्त अंबरनाथकरांचा, सर्व महिला आघाडीचा, त्याचबरोबर आपल्या सर्व लाडक्या बहिणींचा हा फक्त उद्रेक आहे. सुरुवात तुम्ही केलेली आहे, शेवट आम्ही करू.